S C, S T, V J N T, O B C अशा अल्पसंख्याकांचा कोटा वेगळा करून अल्पसंख्याक समाजातील नागरिकांना घरकुल योजनेचा लाभ देण्याबाबत नॅशनल कॉन्फरन्स फॉर मायनॉरिटी विभागातर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. केंद्र व राज्य शासनामार्फत अत्यंत महत्त्वाकांक्षी घरकुल योजना राबविण्यात येत आहे. अल्पसंख्याकांना या योजनेचा लाभ गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे दोन हजार अठरामध्ये मुस्लिमांसह अल्पसंख्याकांना मिळत नाही. बहुसंख्य मुस्लिम आणि अल्पसंख्याक समाजातील नागरिक घरापासून वंचित आहेत. त्यांना घर मिळण्यासाठी वर्षानुवर्षे वाट पाहावी लागते. त्यामुळे गरीब व अन सर्वसामान्यांवर अन्याय होत आहे. यासाठी अल्पसंख्याक समाज S C, S T, V J N T आणि ओबीसींना लवकरच घरे मिळण्यासाठी वेगळा कोटा आहे. अल्पसंख्याकांनाही घरकुल योजनेचा लाभ देण्यात यावा. घरकुल योजनेच्या लाभापासून कोणताही समाज वंचित राहू नये या प्रमुख मागणीसाठी मायनॉरिटी विभागातर्फे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी मायनॉरिटी विभागाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रधानमंत्री आवास अ, योजनेतील प्रपत्र ड या यादीतील अ, मुस्लिम अ, समाजातील अ, लाभार्थी घरकुलाच्या लाभापासून वंचित राहत आहेत. मागील पाच ते सहा वर्षापासून अ, त्यांना अल्पसंख्याकाचा कोठा जो बंद करण्यात आला, त्यामुळे त्यांना लाभ मिळत नाही, ते घरकुलाच्या लाभापासून वंचित राहत आहेत. त्यामुळे S C, S T, O B C या या लाभार्थ्यांना जसं कोठा वेगळा करून लाभ देण्यात येतो आहे, त्या पद्धतीने अल्पसंख्याकाचा कोठासुद्धा वेगळा करून या वंचित असलेल्या सर्व अल्पसंख्याक समुदायातील लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ देण्यात यावा अशी आमची मागणी आहे. आणि या निवेदनाची दखल घेऊन अ, प्रशासनाने आणि शासनाने अल्पसंख्याक समुदायातील लाभार्थ्यांना घरकुलां घरकुल देऊन न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे. त्यांना न्याय मिळत नसेल तर येणाऱ्या काळात आम्ही अ, नॅशनल कॉन्फरन्स राष्ट्रीय अल्पसंख्याक परिषदेच्या वतीने अ, प्रशासनाच्या कार्यालयासमोर आंदोलन करू.
पंतप्रधान आवास योजना के अंतर्गत ग्रामीण भाग में जो S C, S T, O B C का जिस तरीके से कोटा राज्य शासन और केंद्र शासन की तरफ से जो दिया गया है, उसके साथ साथ जो अल्पसंख्यकों का कोटा है वो दो हज़ार सत्रह अठारह से क्लियर किया हुआ नहीं है. इसका मतलब ये है कि दो हज़ार सत्रह सत्रह अठारह से ग्रामीण भाग में अल्पसंख्यकों को घरकुल योजना से वो लोग वंचित रह रहे हैं. अभी हमको सबको पता है कि जो है अल्पसंख्यक में सबसे ज़्यादा जो है मुसलमान है और मुसलमानों की ग्रामीण परिसर में क्या उनके हालात है, उन हालात को देखते हुए पाँच छः सालों से जो घरकुल योजना के अंतर्गत जो मुस्लिम और अल्पसंख्यक जो लोग हैं वो वंचित रह रहे हैं. इस निवेदन को लेकर आज हम लोगों ने मुख्यमंत्री साहब को, महाराष्ट्र मुख्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब को एक निवेदन हमारे जिलाधिकारी साहब के मार्फत दिया जा रहा है। और अगर ये मांग हमारी पूरी नहीं हुई तो जल्द से जल्द हम लोग जो है ये सोच रहे हैं कि इस बारे में पूरा राज्य भर एक आंदोलन हम लोग करने की जो सोच रहे हैं।
जिल्हाधिकारी कार्यालय येथे नॅशनल कॉन्फरन्स संघटनेच्या माध्यमातून गेल्या सतरा दोन हजार सतरा अठरापासून अल्पसंख्याक समुदायाला जे घरकुलपासून वंचित राहावं लागत आहे, शासनाने एक प्रकारे अल्पसंख्याक अन्याय करत आहे, यासाठी याची दखल म्हणून नॅशनल का मायनॉरिटी कॉ कॉन्फरन्सच्या वतीने आम्ही येथे सर्वजण जिल्हाधिकारी येथे जिल्हाधिकारी साहेब जिल्हाधिकारी साहेबांना मुख्यमंत्र्यांना एक पत्र देऊन आम्ही अल्पसंख्याक समाजासाठी येणाऱ्या अधिवेशनामध्ये मुक मुस्लिम समाजाला जसा S C S T O B सीसाठी वेगळा कोटा आहे, तसाच अल्पसंख्याक अल्पसंख्याक समाजासाठी देखील वेगळा कोटा करून यांना न्याय देण्यात यावा अशी मागणी आम्ही जिल्हाधिकारी यांना करत आहे.